Bhujbal राजीनामा द्या, तुम्ही राजीनामा द्या, तुम्हाला पटत नाही राजीनामा द्या. सरकारमध्ये पण राहता, सरकारच्या विरुद्ध टीका करता, मग राजीनामा द्या, हिंमत असेल तर राजीनामा द्या. भुजबळाच्या कमरेत लात घालून मंत्रिमंडळाच्या बाहेर हाकला. 17 नोव्हेंबर पहिली रॅली अंबडला झाली. आणि ऐका, 16 नोव्हेंबरला मी मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला, 16 नोव्हेंबरला. आणि मग अंबडच्या सभेला रवाना झालो. लात मारण्याची मला गरज नाही. अरे दिलंय ना राजीनामा.
आणि 17ला अंबडला आले.
का उपकार केला का आमच्यावर? मग तू राजीनामा दे, नाही तर डोक्यावर घेऊन हिंडा, आम्हाला काय करायचं त्याचं? मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात बोलू नको. तू राजीनामा दे नाही तर नको देऊ, नाही तर तिकडेच मीर कवड समुद्रात तिकडे हिंड, आम्हाला काय देणं घेणं नाही. मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात तू बोलू नको. ते लयच विचित्र आहे हो ते येवलेच, लय विचित्र आहे. त्यांनी सगळे पक्ष मोडलेले आहेत आतापर्यंत. मागचे दुःख कोणी विसरू शकत नाही. बाकीच्या मागच्या पक्षांना माहिती आहे ना की ह्यो कसा आहे म्हणून. आता ज्या पक्षानं त्याला आता मोठं केलं होतं तो बी पक्ष मोडीला त्यांनी. आता ज्यांच्या ते सरकार बी मोडून टाकीन ते सगळं असं करून करून करून. आणि सरकारलाच विनंती आहे, तुम्हाला त्याची जितकीच गरज आहे ना मराठ्यांची सुद्धा असू द्या. म्हणून या काल झालेल्या राजपत्रित अध्यादेशाचं अधिसूचनेचं अंमलबजावणी तुम्ही लवकर करा.
शेरो शायरीतून काल भुजबळांनी टीका केली, ते म्हणाले दिल के लिए दिल है हम, दुश्मन के लिए तलवार है हम.
कारण हे सगळंच पाणी आहे, तलवारीन काय ते तर दुकान टाकतो का म्हणा एखादा, म्हणजे तुला 3-3 रुपये तरी देतात लोक म्हणलं की असं.
काल.